आज आपण आलेलो ते हे बघू शकता तुम्ही समृद्धी कारखान्यावर, साखर कारखान्यावर आलेलो, त्या मशीनवर आलेलो आपण. हे बघा, ह्याच्यातला आता हे जे गाणं आहे राख, ही राख काढायची आपल्याला बाहेर. हे बघू शकता तुम्ही इकडे, हे पुरी राख काढून घ्यायची आपल्याला ह्याच्यातून. हे बघा कशी राख काढली इकडे पहिली. मी आता आलो ह्या मशीनवर, हे काढत राहिलं एवढा कोपरा, एवढा कोपरा काढून घेतला का मग हे पण मशीन आहे, हे मशीनवर आलेलो आपण. 3DX JCB 49 HP ही लॉक आहे वाटतं इकडनं, इकडून पाहू. हे बघू शकता तुम्ही, बघू शकता कशी मशीन झाली पहा, सगळी काळी मशीन झाली रे बा. सगळी मशीन नवीच मशीन आहे भावांनो. मशीन पहा कशी झाली. दरवाजा उघडाच आहे हो बाप, असं गरम आहे बाप रे. एवढ्या गरमीत कसं काम करायचं भावांनो तुम्ही सांगा. ही लईच बेकार कंडिशन झालेली आहे बा. पहा आता चालू करतो आपण JCB इथं, एवढं राख काढून टाकतो बाहेर, मग लगेच ताण नाही आपल्याला. फॅन बी चालू आहे ना भावांनो, कसं काय काय की फॅन बी बंद पडला काय काम आहे. तर बघा एवढा हौद हे पलीकडल्या साईडचं उपसायचं आहे, पलीकडल्या साईडचं उपसायचं आहे. आता एवढं भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला दाखवतो हे व्हिडिओ झाला की. बघू शकता आपण हे हौद खाली गेलेला आहे. आता ते एक नंबरचा हौद थोडा पाणी कमी झाले ते काढायचा आहे. हौद अर्धा केलता, आता अर्धा पुरा आपण काढून घेतला इकडला, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता आपण तिकून अलीकडल्या हौदावर आलो ते एक नंबरच्या हौदावर. आता एक नंबरच्या हौदातले काही काढले मटेरियल, पण ते काही काढले जास्त पाणी आलं बा, पलीकडल्या साईडला पाणी होतं त्याच्यामुळं अलीकडल्या साईडला पाणी आलं आहे, त्याच्यामुळं आपण हे सोडून दिलेलं आहे. ते बघू शकता इकडं ते चारही हौदं काढलेले आहेत आपण, ते पलीकडले 1 2 3 4. आता बस एवढं झालं की हे काढून घेतलं का पाणी आटलं का एक बार काढून घेणे, मग बंद करून सुट्टी आपल्याला. आज आपण इकडं आलेलो कारखान्यामध्ये. आता आपण दररोज लोकललाच असतो, पण आता इकडं काम होतं थोडं, आज सुट्टी होती तिकडं, म्हणलं घरी बसून तर काय करतात, चला येऊ जाऊन. तर बघू शकतो तुम्ही लई बेकार आहे इकडे कंडिशन, सगळे मशीन पाके झाली कुठे ना, काळा धूर, सगळी काळी मशीन झाली. हे बघू शकता पुरी काळी ब्लॅक झाली, ब्लॅक डायरेक्ट काय झाली ब्लॅक. हे बघू शकता याला 2 वर्ष झालं भावांनो, दुसरं वर्ष आहे समजा.
2600 चालली मशीन, 2600, 2600 आपल्या 4700 चाललेली, 47. तुम्ही बघू शकता कारखाना, शुगर can हार्वेस्टरचा कारखाना आहे, ऊस तोडीचा कारखाना बघू शकता. तेवढं व्हिडिओ असे तुम्हाला JCBचे व्हिडिओ पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तेवढं सबस्क्राईब करून घ्या. पुढील माहितीसाठी अजून तुम्हाला व्हिडिओ पहा, पुढं बघत राहा अजून लास्टपर्यंत. मित्रांनो, इकडे झालेली गव्हाण जाम, आपली ऊसवाडाची गव्हाण झालेली जाम, तर तिकडे जायचं आहे आपण आता. गव्हाण जाम झाल्यामुळं आपल्याला तिकडे जायचं आहे. बघू शकता तुम्ही कारखाना कसा आहे आतमधून, बघू शकता कसा कारखाना झाला इथं आतमध्ये. आणि अजून मोठा व्हायला लागला कारखाना. बघू शकता लयच धुळे राव कारखान्यामध्ये पहा, बेकार हाल, एकदम बेकार हाल. बघू शकता तुम्ही कारखाना कसा आहे, समृद्धी कारखाना भावानो देगावचा. तुम्ही का पाहिला असला तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कधी पाहिला असेल का कारखाना? पाहिला असला तर कमेंटमध्ये सांगा ह्यो कारखाना कोणता आहे तर. तुम्ही इथं गव्हाण जाम झालेली आहे, थोडी दाबून मोकळी केली थोडी. बघू शकता किरण बंद आहे. समृद्धी शुगर कारखाना आहे यार.
गव्हाण झाली चाल.
जाऊ आपण, जाऊ दे आपल्या कामावर मळी ढकलायला. आता हायवा आलेला आहे, हायवा भरून द्यायचा आपल्याला. अर्धा भरला हायवा, आता अर्धा लोडरनं भरायचा आहे. ते पहा, अर्धा शिक लागायचं त्याला, शिक लावायच्या नंतर त्याला इतकं भुसकट चालू आहे पाय. रिक्स खेल इसको समजते हम. रॅम लावला इथं आता हे आणि भरायचा ये थोडी.